नमस्कार मित्रांनो, मी सूरज, तुम्ही पाहतात महाराष्ट्र थ्री सिक्स्टी. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या आणि साध्या सर्वाधिक चर्चेत असलेल्या मुद्द्यावर बोलणार आहोत. भाजपामध्ये सुरू असलेला घाऊक पक्षप्रवेशाची लाट आणि त्यामागचा राजकीय गणित. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घोषित झाल्यापासून महाराष्ट्रात निवडणुकांचे वारे जोरदार वाहू लागले आहेत. युतीत, महाविकास आघाडीत आणि भाजपच्या आत सगळीकडे सळसळ सुरू आहे. जिथे जिंकण्यासाठी प्रत्येक पक्ष प्रयत्न करत होता, तिथे आता भाजपची हालचाल काहीशी वेगळी दिसू लागली आहे. निवडणुकीमय वातावरण, भाजपचा शांत प्रतिसाद. भाजप भाजपचं उद्दिष्ट स्पष्ट आहे, राज राज्यात विरोधकच उरणार नाहीत. हे साध्य करण्यासाठी भाजपने अलीकडे एक मोठे अभियान सुरू केले आहे, ज्याला राजकीय वर्तुळात ऑपरेशन लोटसची नवीन आवृत्ती म्हटलं जातं. गावागावात, शहरा शहरात माजी आमदार, नगरसेवक, सरपंच, महानगरपालिका सदस्य, कोणताही नेता दिसला की थेट त्याच्या गळ्यात भगवा शाल आणि हातात कमळ ठेवणं, हा आजचा पॅटर्न. पण महत्त्वाचं म्हणजे हे फक्त काँग्रेस, राष्ट्रवादी, ठाकरे गटापर्यंत मर्यादित नाही. भाजपने आता आपल्या मित्रपक्षांनाही रिकामं करणं सुरू केलं आहे. भाजपाकडून सुरू असलेल्या धडपड पक्षप्रवेशामुळे शिंदे गट आणि अजित पवार गट नाराजी उसळली आहे. इतकी की एकनाथ शिंदेंनी थेट दिल्ली जाऊन अमित शहा यांच्याकडे तक्रार नोंदवली. त्यांचा मुद्दा स्पष्ट, आमचे निष्ठावंत कार्यकर्ते तुम्ही तोडताय, मग आम्ही काय? मात्र भाजपने तोच जुना नियम ठेवला आहे, जो येईल तो आमचा. यामुळे युतीतील तणाव आता उघड होऊ लागला आहे. आताचं सत्य असं आहे की भाजपने पक्षप्रवेशासाठी कोणतेही निकष ठेवलेले नाही. अनेक वादग्रस्त नेते, भ्रष्टाचार आरोप असलेले अधिकारी, निष्ठा बदलत राहणारे राजकारणी हे सर्व कमळ हाती घेत आहेत. यावरून अंतर्गत नाराजी वाढत असतानाही पक्षाकडून कोणतीही प्रतिक्रिया दिसत नाही. दोन हजार चौदा नंतरची खोगीर भरती, उपरे जास्त, घरचे कमी. दोन हजार चौदापासून भाजपने देशभरात आणि राज्यात प्रचंड विस्तार केला. पण याच काळात भाजपमध्ये एक वेगळी समस्या जन्माला आली. उपऱ्यांची संख्या जास्त आणि निष्ठावंतांची संख्या कमी. संघाच्या विचारसरणीत वाढलेली, अनेक वर्ष भाजपासाठी झटलेली माणसं आता एका कोपऱ्यात बाजूला ढकलली गेली आहे. तर बाहेरून आलेल्या नेत्यांना पद, उमेदवारी आणि सत्ता थेट त्यांच्या हातात दिली जात आहे. भाजपातील निष्ठावंत विरोधात नवीन नेते संघर्ष आता उफाळतोय. आज महाराष्ट्रात अनेक ठिकाणी नगरपरिषद निवडणुकांच्या निमित्ताने नाराजीचे सूर स्पष्ट ऐकू येत आहेत. नवीन आलेल्यांना तिकीट, जुन्यांना डावलंय, कार्यकर्त्यांचा अपमान. अनेक जिल्ह्यातून अशा बातम्या सतत येत आहे. वरिष्ठ मात्र या घडामोडींना रणनीती म्हणत आहे. पण फक्त प्रश्न रणनीतीचा नाही, तर पक्षाच्या संस्कृतीचा आहे. दोन हजार चौदा नंतर भाजपात दाखल झालेले नेते बघा: नारायण राणे, अशोक चव्हाण, गणेश नाईक, राधाकृष्ण विखे पाटील, उदयनराजे भोसले, जयकुमार गोरे, प्रवीण दरेकर, धनंजय महाडिक. आणि ही तर फक्त छोटी यादी आहे. अजून कित्येक आमदार, खासदार, जिल्हा पातळीवरील नेते भाजपात दाखल झाले. बहुतांश मंत्रिपदही या आयातीतून आलेल्या नेत्यांकडे आहेत, ज्यामुळे मूळ कार्यकर्त्यांची नाराजी आणखी वाढली आहे.
ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी एक वाक्य म्हटलं होतं, भाजपा म्हणजे भाड्याने जमवलेली पार्टी झाली आहे. हे वाक्य त्यावेळी वादग्रस्त मानलं गेलं, पण आजच्या परिस्थितीकडे पाहिलं तर ते सातत्यात उतरताना दिसतंय. बाहेरून आलेल्या नेत्यांचा प्रभाव इतका वाढलाय की निष्ठावंत कार्यकर्ते स्वतःला अप्रासंगिक समजू लागले आहे. संघांच्या रचनेमुळे भाजपा थेट मोठी फूट पडण्याची शक्यता कमी आहे, पण सत्ता गेल्यास काय करणार? पदाच्या लालसेने आलेले नेते, आक्रमकपणे आलेले आयात, निष्ठा असलेले कार्यकर्ते हे सगळे परत दुसऱ्या पक्षात जातील का? हा प्रश्न राजकीय जाणकार आज खुलेपणा विचारत आहे. मित्रांनो, भाजपाची ही विशाल फुगलेली ताकद खरंच बळ आहे का? का ही वाढ म्हणजे तात्पुरतं राजकीय सूच? तुमचं मत सांगा. भाजपाचे हे पक्षप्रवेश त्यांना मजबूत करतील का, की भविष्यात हीच आयात भाजपाला फुटीच्या उंबरठ्यावर नेईल? आणि सत्तेचा वारा बदलला तर कोणती मंडळी सर्वात आधी एक्झिट घेतील? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि महाराष्ट्राच्या राजकारणात सखोल निष्पक्ष विश्लेषणासाठी महाराष्ट्र थ्री सिक्स्टीला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी सूरज, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.